Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सूर्यगाव ते बुर्ली दरम्यान कृष्णा नदी पात्रात पुलाचे काम गतीने, आपुलकीचा सेतू कधी पूर्ण होणार याबाबत आतुरता. सूर्यगाव ते बुर्ली दरम्यान कृष्णा नदीवर पुलाचे काम गतीने सुरू आहे. दोन्ही गावातील ग्रामस्थांची शासन दरबारी बऱ्याच वर्षापासून पुलाची मागणी होती. शासनाने पूल व भूसंपादनासाठी चोवीस पॉईंट आठ कोटी रुपये मंजूर केलेत. पुलाचे काम सुरू झाल्यामुळे या दोन्ही गावातील ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. पुलाची उंची अधिक असल्यामुळे महापुरात ग्रामस्थांना बाहेर पडण्यासाठी पुलाचा सदुपयोग होणार आहे. दोन्ही गावांसह परिसरातील अनेक गावांना पुलामुळे लाभ होणार आहे. विट्यापासून कोल्हापूरला जाणाऱ्या प्रवासी वाहनधारकांना हा नजीकचा मार्ग झाल्याने वाहतूक खर्चात बचत होणार आहे. परिसरातील प्रवाशांना रेल्वेने प्रवास करायचा म्हटलं तर सांगली, मिरज किंवा कराडला जावे लागते. मात्र आता पुलामुळे किर्लोस्करवाडी व आमणापूर रेल्वे स्थानक फारच नजीक येणार आहे. भविष्यात पुणे, मुंबई किंवा अन्यत्र जाण्यासाठी प्रवासी अन्य वाहनांपेक्षा स्वस्त रेल्वेला प्राधान्य देतील. परिसरातील साखर कारखान्यांना नदीच्या अलीकडचा आणि पलीकडचा ऊस गाळ्यापास नेणे सोयीस्कर होणार आहे. शेतकऱ्यांनाही ऊस पाठवण्यासाठी अन्य कारखान्यांचा पर्याय उपलब्ध होईल. पूर्वी सूर्यगावमधील विद्यार्थी चौथीनंतर लाकडी नावेतून बुर्ली येथे माध्यमिक शिक्षणासाठी जात होते. आमणापूर पूल झाल्यानंतरही नदीतील वाहतूक बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय झाली होती. आता गैरसोय दूर होईल. बुर्ली, किर्लोस्करवाडी, पलूस येथे विद्यार्थी शाळा महाविद्यालयात जाऊ शकतील. परिसरातील तरुणांना किर्लोस्कर कारखाना, आजूबाजूचे अनेक छोटे मोठे उद्योग, पलूस औद्योगिक वसाहत नजीक आल्याने रोजगाराच्या संधी वाढतील. वाहतूक वाढल्यामुळे अनेक नवीन व्यवसाय वाढण्यास चालना मिळेल. तालुक्याच्या ठिकाणीही आता कमी वेळेत ग्रामस्थ पोहोचू शकतील. जलवाहतूक बंद झाल्यामुळे सूर्यगाव बुर्लीमधील ग्रामस्थांचा जिव्हाळ्याचा संपर्क कमी झाला होता, तो आता पुन्हा वाढेल. सध्या काम सुरू असल्याने बांधकाम साहित्य वाहतुकीसाठी भर टाकून बुर्लीच्या बाजूने नदीपात्रात रस्ता केला आहे. बरेचसे ग्रामस्थ सायंकाळी येथे सूर्यास्त पुलाचे काम पाहण्यासाठी नदीत तयार केलेल्या रस्त्यावरून पायी नदीच्या मध्यापेक्षा पुढे येऊन या दृश्यांचा आनंद घेत आहेत. बुर्ली सूर्यगावच्या ग्रामस्थांनी पूल मंजूर होण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांकडे चिकाटीने पाठपुरावा केला. हा आपुलकीचा सेतू कधी पूर्ण होणार याची ग्रामस्थ आतुरतेने वाट पाहत आहेत.